ते देखील ते आज माझ्यासोबत येणार होते. मग आता असे वेगवेगळे प्रॉब्लेम्स येतात, मग ते आम्ही प्रशिक्षणाला सांगत बसत नाही त्याच्याकडला. जे आहे त्या पद्धतीने आपण ठरल्याप्रमाणे आपण निघायचं निघायचं आम्ही निघालो. अहो प्रत्येक आठ दिवसाला मी मुंबईला वारी करतोय, अनेक लोकांना रोज भेटतोय, माझा पूर्ण रस्त्यामध्ये वेळ चाललेला आहे. आणि प्रशिक्षणार्थी निवांत बसून म्हणतात की तुम्ही आंदोलन दिशा सांगा. अहो आंदोलन दिशा सांगलं बरोबर आहे, पण तुम्ही उद्या आंदोलन डिक्लेरेशन केलं तर तुम्ही तिथे येणार, पण तिथले बाकीचं नियोजन करायला नको का? माझ्या हातात संख्याबळच कळत नाही किती लोकांची व्यवस्था करू, किती येणार आहेत मला कळले तर पाहिजेत ना तिथं.
बरोबर.
ते राहणार आहेत कुठं, जेवणार आहेत कुठं, मुक्काम कसं करणार आहेत, त्यांना पाणी कसं लागणार आहे, ते कुठं थांबणार आहेत, ते ठिकाण कुठलं असणार आहे. का उगाच या तुम्हाला मीडिया आहे सोबत किंवा बाकी प्रेस मीडिया सोबत आहे म्हणून मी कसं करू का? तसं नाही ना होणार. सगळ्याबरोबर ही मुलं येत असतील तर त्या मुलांना हक्काची भाकर बरोबर आपण थांबायचं कुठे हे देखील त्या ठिकाणी फिक्स केलं जाणार आहे. त्यामुळं ड्रेस भगवा शिवायला शिवायचा का हो, त्यात काही शंकाच नाही, पण ती वेळ येऊ नये ना. आपण व्यथा मांडू. आता आपण भेट, आमची भेट झाली समजा, आता आमची ऑफिशियल भेट त्या ठिकाणी होते, तर तेही प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. पण ऑफिशियल भेट बरोबर जर समजा शिंदे साहेबांची जर कार्यक्रमाची तारीख जर त्या ठिकाणी प्राप्त झाली तर एक तारीख त्या ठिकाणी डिक्लेरेशन झाली तर आपण ते पत्रिका छापतोय आणि आपण तिथे मेळावा करतोय. तर त्या मेळाव्यामध्ये डाटा जळगावचा डाटा भेटलेला आहे. जळगावचा डाटा जिल्हा प्रमुखांच्याकडून माध्यमातून प्राप्त झालेला आहे. अजून बराचसा डाटा येणं बाकी आहे. पन्नास शंभर पर्यंत डाटा आला म्हणजे त्या ठिकाणचं हे नाही. त्यानंतर मला वाटतं अजून कन्नडमधून एक डाटा प्राप्त झालेला आहे. ह्या सगळ्या डाटा किती पन्नास शंभर डाटा हे डाटा नव्हे, सक्षम अशा पद्धतीने तो विषय संपला पाहिजे ना पूर्ण. दोन तीन जिल्ह्यामध्ये जे पारदर्शकता आहे सध्याच्या घडीला, कन्नडमधून एक आहे दादा, तर त्यांच्या माध्यमातून तिथला डाटा उपलब्ध, तो कुठला कुठला डाटा उपलब्ध झालाय हे सगळं आम्ही उद्या डिक्लेरेशन करतोय सर. म्हणजे कुठनं आता आम्ही तुम्हाला एक एक नाव सांगत बसत नाही, कन्नडचा आलाय का किंवा जळगावचा आलाय का किंवा बाकीचा छत्तीस जिल्ह्यामधून. आता माझ्याकडे नाही काय लाभ, कारण ही जबाबदारी पूर्ण निलेश सरांच्याकडे आहे. तर निलेश सरांच्याकडे कुठला डाटा उपलब्ध झालेला आहे, पवन भट सरांच्याकडे कुठला उपलब्ध डाटा झालेला आहे, ऋषी पवारकडे कुठला उपलब्ध झालेला आहे, ह्या सगळ्यांचा डाटा सगळेच एकत्र उद्या येणार आहेत आणि सगळे एकत्र येऊन बसून त्या ठिकाणी मग डिसिशन होईल की बाबा आपल्याला एवढे डाटा आपल्याकडे उपलब्ध झालेले आहेत, आता आपल्याला ह्यामधून किती मुलं उपलब्ध उपस्थित राहू शकतात, किंवा आपल्याला मग कार्यक्रम जे करायला घ्यायचा आहे किंवा आंदोलन जे घ्यायचं आहे त्याचं जे राहण्याची व्यवस्था आहे किंवा मग तिथं मंगल कार्यालयाची व्यवस्था असेल, मीडियाची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती चर्चा होणार आणि मग तारीख डिक्लेरेशन होणार.
बरोबर.
एकंदरीत ही सगळी प्रोसेस असणार आहे. म्हणजे साहजिकच आपण कुठलंही आंदोलन अथवा आता हे शेवटचं आंदोलन असेल असं बाबा नेहमी सांगतात, त्यामुळं त्याचं पूर्ण नियोजन लावूनच आपल्याला हे करावं लागणार आहे. या बाबतीमध्ये आणखीन एक महत्वाची बाब जी आता आपण थोड्या वेळामध्ये आदरणीय आ एक मिनिट, काय म्हटलं? विठू तिथंच आहे. बाबा एक मिनिट, आपण बोला. विठू
आपल्याला माझी विनंती आहे, उद्या बैठक आहे का? बैठक आहे म्हणूनच उद्या आम्ही चाललो ना मुंबईला सर. फिरायला थोडीच चाललो आम्ही मुंबईला. उद्या याला बैठक आहे म्हणून मी पण जातोय, प्रशिक्षणार्थी पण त्या ठिकाणी येतात. ठीक आहे. काय? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आम्ही मी जे ज्या पद्धतीने सांगितलं, जिथं जिथं माझी ओळख आहे, जिथं जिथं माझे संबंध आहेत, जिथं जिथं मला चांगल्या पद्धतीने ओळखतात, त्या त्या ठिकाणच्या प्रत्येक व्यक्तीला मी सर मी आता तुम्हाला काय सांगितलं की आज बातमी पाठवून दिली सर मी.
हम्म, बरोबर.
माझ्यासोबत कोण पत्रकार नव्हते त्या ठिकाणी, किंवा मी जे आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे, जे पत्रकार बांधवांचं प्रेम आहे, हा जो लढा प्रामाणिकपणे निस्वार्थीपणे लढतात बाबा, म्हणून सांगलीतली media, press media, electronic media हे जे मंडळी काम करतात सर, एक सेपरेट मीडियाची मला क्लिप तयार करून द्या बरं का नंतर तुम्ही.